नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, welcome to Tiger Khetri sir YouTube channel. तो so student, today learn math, read the number and write the in word. याने आज आपण संख्यालेखन बघणार आहोत. संख्यालेखन हे देवनागरी लिपीमध्ये international number, number written in word and मराठीत लेखन म्हणजे संख्यालेखन हे आज आपण अभ्यासणार आहोत. तर तुम्हाला इथे दिसतंय नंबर आहेत, हे सगळे नंबर जेवढे पण आपण घेतलेले आहेत देवनागरी लिपीत. देवनागरी लिपी म्हणजे मराठीमध्ये एक सांगायचं झालं तर मराठीमध्ये, आणि त्याच्यानंतर आपण इंटरनॅशनल नंबर घेणार आहोत आणि नंतर आहे नंबर रिटर्न इन वर्ड आणि मराठीत लेखन संख्या लेखन घेणार आहोत. तर यामध्ये पहिला नंबर आहे आपला देवनागरी संख्यामध्ये दहा. किती आहे? दहा. तर आपण इंटरनॅशनल नंबरमध्ये टेन असा लिहितो, बरोबर आहे. आता नंबर रिटर्न इन वर्ड आपल्याला रिटर्नमध्ये लिहायचं आहे, तर आपण इंग्रजीमध्ये टेन असं लिहितो आणि मराठीत आपण त्याला दहा काय म्हणतो, दहा. आपला दुसरा नंबर आहे देवनागरीमध्ये दोनशे तीन. आपण इंटरनॅशनल नंबर लिहिता लिहिताना two hundred three, two hundred three. आपण नंबर ऑफ रिटर्न इन वर्डमध्ये लिहिताना टू हंड्रेड थ्री. आपण इथे लिहिताना मराठीत संख्या लेखन दोनशे तीन, दोनशे तीन. पुढची आपली संख्या आहे देवनागरी संख्या दोन हजार तीनशे एकोणसाठ, दोन हजार तीनशे एकोणसाठ. आपण ती इंटरनॅशनल नंबर लिहिताना two thousand three hundred fifty nine. तर बघा इथं आपण लिहिताना ती संख्या two thousand three hundred three hundred and, इथं आपण अँड वापरणार, and fifty nine, fifty nine. तीच आपण लिहिताना मराठीमध्ये संख्यालेखन लिहिताना दोन हजार तीनशे एकोणसाठ, एकोणसाठ. पुढची आपली संख्या आहे आठशे एकोणतीस. किती आहे? आठशे एकोणतीस. तर बघा एट हंड्रेड ट्वेंटी नाईन. आता नंबर ऑफ रिटर्नमध्ये लिहिताना एट हंड्रेड ट्वेंटी नाईन. आपण संख्यालेखन मराठीत संख्यालेखन लिहिताना आठशे एकोणतीस, आठशे एकोणतीस. पुढची संख्या आपली आहे बघा एक हजार तीनशे पंचवीस. तर ती संख्या आपण लिहिताना इंटरनॅशनल नंबरमध्ये one thousand three hundred twenty five. Number of written in वर्डमध्ये लिहिताना one thousand one thousand three hundred twenty five. इथं लिहिताना एक हजार तीनशे पंचवीस, पंचवीस. पुढची आपली संख्या आहे देवनागरीमध्ये सातशे चार, seven hundred four, seven hundred and four four. इथं आपण लिहिताना सातशे चार. पुढची संख्या आपली आहे एक हजार दोनशे तीस देवनागरीमध्ये one thousand two hundred thirty one thousand two hundred and thirty. मराठीमध्ये संख्यालेखन लिहिताना एक हजार दोनशे तीस दोनशे तीस. पुढची संख्या आहे देवनागरीमध्ये तीनशे बेचाळीस थ्री हंड्रेड फोर्टी टू. इथं आपण घेतला ना थ्री हंड्रेड फोर्टी टू तीनशे बेचाळीस तीनशे बेचाळीस. पुढची संख्या आपली आहे देवनागरीमध्ये पाच हजार तीनशे पंचवीस five thousand three hundred twenty five five thousand three hundred twenty five. बघा पाच हजार तीनशे पंचवीस. लास्टची एक आपली संख्या आहे नऊशे चाळीस देवनागरीमध्ये नऊशे चाळीस नाईन हंड्रेड फोर्टी. बघा नाईन हंड्रेड अँड फोर्टी नऊशे चाळीस.
तर असे प्रकारे तुम्हाला देवनागरी संख्यांचं इंटरनॅशनल नंबरमध्ये लेखन करायचं आहे. नंबर ऑफ रिटन वर्ड, मराठीत लेखन. तर संख्यांचं, नंबरचं तुम्ही असं प्रकारे लेखन करू शकता. सो गाइज, ये वीडियो आपको पसंद आया तो लाइक करो, शेयर करो और सब्सक्राइब करो. धन्यवाद.